लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु, जय गुरु,
आज आपल्यासोबत देऊरवाडीजवळ एक गाजीपूर नावाचं गाव आहे दारव्हा तालुक्यामध्ये, तर तेथील लहानू भक्त आहेत आणि त्यांच्या जे आयुष्यामध्ये जीवनप्रवासात जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आले ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते सांगणार आहेत. सर्वांना जय गुरु.
जय गुरु, जय गुरु.
सर्वात आधी दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव ओंकार जयवंत काळमेघ, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
बरं. सगळ्यात आधी सांगा मला की संत लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला तुम्हाला, भक्ती मार्ग कसा सापडला बा तुम्हाला?
आम्हाला भक्ती मार्ग आपले देऊळवाडी येथील दिगंबर पाटील यांच्यामुळं चालू झाला मार्ग.
हो, अच्छा. तर एखादा प्रसंग सांगा की या या प्रसंगातून बा आम्हाला बाबाजीनं खुद्द बाबाजीनं सावरलं, असा प्रसंग सांगा.
तर आम्हाला आता नेमकं 28 डिसेंबर होते आपलं, 28 डिसेंबर 2022मध्ये आम्ही लहानुजी महाराजाच्या दर्शनासाठी चाललो होतो. तर अनुभव असा आहे का 8 दिवसाआधी बाबा जाऊन आले, ते वडील जाऊन आले.
तुमचे वडील.
ते हे जर मी म्हटलं असतं बाबाला का आता मला टाकरखेडले जायचं आहे, तर ही गोष्ट बाबा मान्य म्हणजे करत नव्हते.
बरं बरं. हो.
कसं सांगायचं तात्पर्य, हे बाबाजीनं जवायाकून आणला जायचा योग, म्हणजे जवाई म्हणे आपल्याला टाकरखेडले जायचं, मग जवायाचा शब्द काही बाबाजी काही आमचे टाळू शकत नव्हते.
असं असं. हो हो.
जा मग जवायनंच गाडी आणली तिकडून, खुद आम्ही चौघजणं गेलो. तर आमचं ट्रीटमेंट चालू होतं अमरावतीला, लक्ष्मीकांत हॉस्पिटल, म्हणजे लेकरासाठी.
असं काय. बरं बरं. मूलबाळ नव्हतं तुम्हाला?
हां, मूलबाळ नव्हतं आम्हाला 4 वर्षे,
लग्न. अच्छा, लग्न कोणत्या वर्षी झालं?
2019मध्ये.
बरं बरं.
मग आमचा दवाखाना चालू होता अमरावतीला.
हो.
तर मॅडमनं आम्हाला सांगितलं होतं, 4-5 महिने झाले, 6 महिने झाले दवाखाना चालू होता, आम्हाला काही रिझल्ट आलाच नाही.
हो.
मॅडमनं सांगितलं होतं खुद का तुम्हाला अजून 2-3 महिने रिझल्ट येत नाही, कारण तुमचा प्रॉब्लेम अजून काही क्लिअर झाला नाही.
बरं बरं.
मग हे असा झाला अनुभव. मग इथून आम्ही गेलो 28 तारखेला टाकरखेडला, तिकडून आलो, तारीख पहिलीच होती.
हो
मग आम्ही दर्शन गिर्शन करून आलो, येताना सोबत यवतमाळहून सामान घेऊन आलो ते चेक करायचं.
हो. बरं बरं.
मग तिकडून आलो दुसऱ्या दिवशी सकाळीच या बायांनी 8-9 वाजता चेक केलं आणि मी चाललो होतो महागावला.
हो.
मग मला यानं फोन करून सांगितलं, आपलं काम जमलं म्हणे.
मी म्हणलं बुवा मला काही विश्वास आला नाही त्या गोष्टीवर. मी म्हणलं याच्या आधी आपण 40-50 आणल्या फेकून दिल्या, पण नाही नाही एकदमच खुशीत म्हणे सगळेजण का आपलं काम जमलं म्हणे बाबाजीच्यानं.
हो. हो. हो.
असा विषय झाला. आणि झाला तर देऊन देऊन दिलं बाबाजीनं आपल्याला मुलगाच दिला, म्हणजे काही टेन्शन घ्यायची गोष्टच नाही ठेवली.
असं का?
असा विषय आहे आपला.
म्हणजे तुम्हाला हा कृपाप्रसादच लाभला समजा बाबाजीचा.
101% बाबाजीचाच कृपाप्रसाद आहे.
असं असं. अच्छा. तर ताईंची सुद्धा भक्ती त्याच पद्धतीची आहे ना?
त्याच पद्धत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव शिवानी ओंकार काळमेघ, राहणार गाजीपूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
बरं बरं. तर मालकांनी ज्या पद्धतीनं संत लहानुजी बाबांच्या याच्यावर विश्वास ठेवला, चरित्रावर विश्वास ठेवला, चरित्र ऐकून म्हणा किंवा काही म्हणा का बाबाजी या पद्धतीचे आहे, बाबा अजूनही अस्तित्वात आहे, तर त्या पद्धतीची साथ तुम्ही दिली का त्यांना?
पहिले मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, कारण माझं लग्न झाल्याच्यानंतर पहिल्यांदाच मी या देवाचं नाव ऐकलं होतं.
अच्छा.
कारण आमच्या तिकडे लहानुजी महाराज नावाचं देव नाही आहे.
अच्छा.
इथं आल्याच्या नंतरच यांच्यावर झालेली कृपा याच्यावरूनच मला पण त्या लहानुजी महाराजांचा ध्यास लागला.
हो. ध्यास.
त्यानंतर आमच्या घरात प्रत्येक कठीण समस्या जेव्हा केव्हाही आल्या तेव्हा लहानुजी महाराजांनी आम्हाला साथ दिली. त्यामुळे मला पण लहानुजी महाराजांचा ध्यास लागला.
टाकरखेड्याला येत असता का तुम्ही?
टाकरखेडला आम्ही वर्षातून एक वेळेस तरी येतच असतो.
अच्छा. काकू तुमचं नाव सांगा.
दुर्गा जयवंत काळमेघ.
गावच तुमचं गाजीपूर आहे.
हो.
बरं, तुम्ही आधी तिथे दर्शनाला गेल्या आहे का टाकरखेडला?
हो, गेलती.
कोणासोबत गेल्या होत्या?
घरच्या मालकासोबत.
असं काय?
हो.
कधी गेल्या होत्या दर्शनाला?
बाबा त्या गोष्टीला झाले 7 वर्ष.
7 वर्ष झाले.
हो.
तर अधामधात जात असता का तुम्ही पण?
हो, आता काल परवा चालू आम्ही.
हो का? सगळेच जण गेले होते ते?
हो, गाडी करून गेलतो आम्ही.
हो, सगळे जण मोठी गाडी करून गेलो.
अच्छा.
अजून एक अनुभव सांगायचा आहे.
हो, सांगा ना.
तर माझं लग्न ज्यावेळेस 2019मध्ये झालं त्यावेळेस पोऱ्याची टंचाई होतीच.
हो.
म्हणजे योग असा का 10 एकऱ्यावाल्या कास्तकाराच्या घरी पोरीवाले विचाराले जाय नाही का तुमचा मुलगा लग्नाचा आहे का बा, आमचा दिवस घेता का बा.
हो. हो.
तर आपला पुण्यतिथीचा कार्यक्रम होता 19मध्ये, मार्च महिन्यात असते ना, फेब्रुवारी येते कधी मार्चमध्ये येते.
बरं.
त्यावेळेस आम्ही तिथं दर्शनासाठी ह्याचसाठी गेलो का बाबाजी आमचं यंदा जमू दे जा बा.
हो हो, जुळलं पाहिजे.
तर योग असा आला का मुलीचे मामा, हिचे मामा आणि मावसा दोन्ही पण आपल्या घरी आले ते विचाराले का आमचा दिवस तुम्ही घ्या बा.
हो. बरं. घ्या.
म्हणजे ह्या जो योग आणला लग्नाचा हे बाबाजीनेच आणला, म्हणजे बाबाजीचाच कृपाप्रसाद आहे सगळा.
बाबाजीनं सांगा. कृपाप्रसाद आहे.
आपल्या आयुष्यात जेवढे प्रसंग आले त्यावेळेस बाबाजीने एवढं खंबीरपणे आपल्याला साथ दिली, त्यांचे आपण लई आभारी आहोत.
हो.
ते
बरोबर आहे. फक्त काय झालं की मध्यंतरी मग त्या पुत्रसंतांसाठी आपण इकडे तिकडे थोडंसं भटकत ठेवलं बाबाजीनं, असंच म्हणायला काही हरकत नाही.
हो हो हो. नाही, पहिले जरासं दवाखाना आहे ते सगळ्या गोष्टी करू दिल्या त्यानं, त्याच्यानंतर त्यानंच त्याच्या कृपाप्रसादानं आपल्याला सगळ्या गोष्टी दिल्या.
आणि हो हो हो, बरोबर आहे. बरोबर. हा तुमचा पूर्ण विश्वास आहे बाबाजीवर.
100%.
बरोबर आहे.
तर आता अलीकडेच तिथे लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत तयार होऊन राहिली.
हो.
मी सगळ्याच लहानू भक्तांना लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी आपल्या शक्तीनुसार यथाशक्ती आपण जसं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या ज्या तिथल्या संस्थांच्या योजना आहेत त्यांना जसं भरभरून सहकार्य केलं तसंच सहकार्य बा एक लहानू प्रसादालय नावाची जे वास्तू होऊन राहिली.
हो.
आता तुम्ही त्या दिवशी जाऊन आले म्हणता, तर तिथली पायाभरणी पाहिली असेल, केवढाले मोठे मोठे कॉलम आहे आणि खरोखर कामाला वेग आहे, गती आहे.
हो आहे ना.
अवघ्या 60-65 दिवसामध्ये तेवढं मोठं काम झालं. नागपूरच्या एका नामवंत बांधकाम कंपनीला काम दिलेलं आहे. आणि सगळ्या लहान भक्तांना, तुम्हालाच नाही, आपलं जे चॅनल बघत असतात संपूर्ण महाराष्ट्रभरातले, बाहेर देशातले सुद्धा भक्त आपले लहानुजी स्वानुभव हे चॅनल बघत असतात.
हो.
तर सगळ्या लहानू भक्तांना एक असं आवाहन करत असतो की संस्थांच्या अधिकृत बँक अकाउंटवरती आपली जी लहानू प्रसादालयाकरिता जे यथाशक्ती आपल्यानुसार जे फुल नाही फुलाची पाकळी आपण अर्पण केली पाहिजे असं एक आवाहन करतो. आणि तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील प्रत्यक्ष अनुभव तुम्ही जे घेतले समर्थ लहानुजी बाबांचे, हे अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु,
जय
जय गुरु, जय
जय लहानुजी बाबा.
जय.
जय लहान
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.